जर अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके, अमित शहांचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. eknath shinde हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विका-, विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून commission केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. devendra fadnavis यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
बघा, विरोधी पक्षाच्या हातात काही मुद्दे नाही, विरोधी पक्षाला जनतेचं समर्थन नाही, मग काहीतरी मीडियासमोर बोललं पाहिजे म्हणून उसळ आणि कुसळ काढण्याचा प्रकार आहे. ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी किंवा अजितदादा हे सगळे आपापल्या विभागाचा आढावा घेतात, त्यात सूचना करतात. यामध्ये कोण कोणाला टार्गेट करणे का महाविकास आघाडी आहे का? ते महाविकास आघाडीत होतं, महायुतीत नाही.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकारमधल्या एका डिपार्टमेंटबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल्सवर सांगण्यात आलं. मी त्याचं स्वागत करते, कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय? नुसती नाराजी त्यांनी दाखवली, हे चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते. पण what next?